सर्वत्र गणपती विसर्जन मिरवणुकांचा उत्साह असताना धुळे शहरालगत असलेल्या चितोड गावात गणपती विसर्जन मिरवणुकीतील ट्रॅक्टरखाली सापडल्यानं तीन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर या दुर्घटनेत सहा जण जखमी झाले आहेत. या अपघातामुळे धुळे शहरासह परिसरात शोककळा पसरलेली आहे. जखमींना त्वरित धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आला आहे. धुळे तालुक्यातील चितोड गावात एकलव्य गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू असताना हा दुर्दैवी अपघात झाला आहे. धुळे शहरालगत असलेल्या चितोड गावात दुपारी एकलव्य गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती. यावेळी मिरवणुकीत सहभागी असलेल्या ट्रॅक्टरवरील चालकाचं अचानक नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर थेट समोर असलेल्या भाविकांच्या अंगावर गेला. त्यात बालकांसह काही जण जखमी झाले आहेत. ग्रामस्थांनी धाव घेत जखमींना धुळेतील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सर्वोच्च रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान या अपघातातील परी शांताराम बागुल वय तेरा, शेरा बापू सोनवणे वय सहा आणि लड्डू पावरा वय तीन या तीन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर गायत्री पवार वय पंचवीस, विद्या भगवान जाधव वय सत्तावीस, अजय रमेश सोमवंशी वय तेवीस व उज्ज्वला चंदे मालचे वय तेवीस व ललिता पिंटू मोरे वय सोळा व रिया दुर्गेश सोनवणे वय सतरा या जखमींवर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे या कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर या घटनेमुळे मोठी शोककळा ही शहरात पसरलेली आहे. घटनेची माहिती मिळताच खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेतली व जखमींची विचारपूस करीत डॉक्टरांना आवश्यक ते उपचार तात्काळ करण्याच्या सूचनाही केल्या. मृत्युमुखी पडलेल्या बालकांच्या कुटुंबियांना पंतप्रधान सहायता निधी किंवा मुख्यमंत्री सहायता निधी यातून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी देखील खासदार डॉक्टर बच्छाव यांनी केली आहे. Bureau report, Rajyakarbharnews, Dhule.
अ, धुळे तालुक्यातील चितोड या गावात ही घटना घडलेली आहे. अ, गणेश अ, जे विसर्जन मिरवणूक होती त्या दरम्यान जे ट्रॅक्टर वापरण्यात आलेलं होतं त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन अ, तीन बालकं आणि तीन अ, काही त्यापैकी दोन महिला आणि एक पुरुष असे एकूण सहा जण जखमी झाल्याचं आम्हाला कळालं होतं. त्यापैकी जे तीन बालकं आहेत अ, ते दुर्दैवाने मृत झाल्याचं आता नुकतंच अ, या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. आणि जे तीन ॲडल्ट आहेत त्यांच्यावर उपचार सध्या अ, या ठिकाणी हिरे मेडिकल कॉलेज या ठिकाणी सध्या उपचार सुरू आहेत.